Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. वर्धा शहरातून मोठी बातमी सध्या समोर येत आहे. वर्ध्यात नकली नोटांचा पर्दाफाश, नकली नोटा छापणारी टोळी गजाआड. वर्धा पोलिसांची मोठी कारवाई, पाचशेच्या एकशे चौवेचाळीस बनावटी नोटा जप्त. नकली नोटांचे जाळे फोडले, प्रिंटर, फ्रेम आणि मोबाईलसह आरोपी ताब्यात. वर्धा शहरातील केजाजी चौक परिसरामध्ये एका नामांकित डॉक्टरच्या घरी किरायानं रहिवासी असलेल्या नकली नोटा बनवणाऱ्या टोळींचा पोलिसांनी मोठा भांडाफोड केलाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कारवाई दरम्यान पाचशे रुपयांच्या तब्बल एकशे चौवेचाळीस बनावटी नोटा जप्त करण्यात आला असून यासोबतच लाकडी फ्रेम, प्रिंटर, मोबाईल आदी साहित्यही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणात एकूण चार आरोपी असल्याची माहिती मिळाली असून त्यापैकी दोन आरोपी सध्या नाशिक पोलिसांच्या ताब्यात असल्याचं समजतंय. सखोल चौकशीत या प्रकरणातून मोठे घबाड उघड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या प्रकरणात पुढील तपास वर्धा शहर पोलीस स्टेशनकडून वेगानं सुरू असून आणखीन अनेक धागेदोरे मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. Jansangram news Wardha.